गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण तुमच्याकरिता नवीन अपडेट घेऊन आलोय. आनंदाची बातमी आहे, सार्वजनिक आरोग्य विभाग भरती बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे विविध पदाकरिता यामध्ये MPW असेल, GNM, staff nurse, ANM या पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती कालच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्यामुळे अपडेट आहे. कधीपासून तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत, अभ्यासक्रम काय असणार आहे, हे जे पद आहेत महत्वाचे आहे, सर्व सेवा टेक्निकल पोस्ट आहेत, कॉम्पिटिशन कमी राहते परंतु यामध्ये लागण्याची शक्यता जास्त आहे. त्यांचा कोर्स कंप्लीट झालेला आहे त्यांच्याकरिता हा एक सुवर्ण संधी आहे. तर आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता अकॅडमीमध्ये फक्त ज्या जाहिराती आल्या, ज्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत यामध्ये MPW batch तांत्रिक विषयासहित असणार आहे. ऑनलाईन बॅच स्टार्ट झालेली आहे. 50 विद्यार्थ्यांना फक्त प्रवेश असणार आहे. 100% यशाची हमी दिली जाणार आहे. त्याकरिता तुमच्याकडून तसं अभ्यास करून घेतला जाणार आहे. Topic wise MCQ, PYQ, test series, e book, notes मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल असणार आहे. ज्या जागा निघालेल्या आहेत ANM, GNM, Nagpur महानगरपालिका असेल किंवा आता कॉन्ट्रॅक्ट बेसिस आहे बुलढाणा, यामध्ये याकरिता पण ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅच तांत्रिक विषयासहित अवेलेबल आहे. याकरिता फक्त आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. जो नंबर आहे 8010457760 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अधिक वेळ न घेता तुमच्याकरिता जी अपडेट आलेली आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना जिल्हा बुलढाणा या ठिकाणची जाहिरात कंत्राटी पदभरती आहे, परंतु ठीक आहे, सार्वजनिक आरोग्य विभागाची जाहिरात प्रसिद्ध होणारच आहे. याच पदाकरिता आपल्याला आता सध्या कंत्राटी पदभरती आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये, त्या ठिकाणी अप्लाय करायचं आहे ज्यांचा कोर्स कंप्लीट झालाय त्यांच्याकरिता. परत बरेच कमेंट येत आहेत कंत्राटी कंत्राटी कॉन्ट्रॅक्ट बेसिस आहे, तर यामध्ये कोणत्या पदाचा समावेश आहे बघा. जिल्हा बुलढाणा अंतर्गत वैद्यकीय अधिकारी, स्टाफ नर्स, त्यानंतर बहुउद्देशीय आरोग्य सेवक कर्मचारी म्हणजे MPW ही रिक्त कंत्राटी पदे भरावायची आहे. त्यानुसार सदर पदाकरिता इच्छुक उमेदवारांनी अटी आणि शर्तीबाबत जिल्हा परिषद बुलढाणा अधिकृत संकेतस्थळावरती जाहिरात बघून दिनांक 25 फेब्रुवारी 2025 पासून 6 मार्च 2025 म्हणजे 8 ते 9 दिवसाचा फक्त कालावधी दिलेला आहे फॉर्म भरण्याकरिता. रोजीपर्यंत कार्यालयीन वेळेत सकाळी 6 ते 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत या कालावधीत विहित नमुन्यात आवश्यक डिमांड ड्राफ्ट सह अर्ज जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय जिल्हा परिषद बुलढाणा येथे सुट्टीचे दिवस वगळून सादर करावे. दिनांक 6/3/2025 रोजी सायंकाळी 6 नंतर प्राप्त होणाऱ्या अर्जाचा विचार केला जाणार नाही असं त्यांनी नमूद केलेलं आहे. ठीक आहे, ज्या त्या जिल्ह्यातील आहेत किंवा आसपासचा अकोला, बुलढाणा, वाशिम जिल्ह्याचे आहेत त्यांच्याकरिता हे एक महत्वाचं कॉन्ट्रॅक्ट बेसिस जी जाहिरात आलेली आहे आरोग्य विभागाची.
जिल्हा परिषद बुलढाणा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सूचनेअंतर्गत ही जाहिरात प्रसिद्ध झालेली. यामध्ये बघा, स्टाफ नर्स GNM काय, अनुसूचित जाती एकूण जे पद आहेत यांचा तुम्हाला एकत्रित मानधन 20,000 रुपये असणार आहे. इमाव वेगवेगळ्या कास्टच्या जागा आहेत, इमावाला 2 आहेत, इतर मागासवर्गीय वर्ग EWS ला 1, खुलाला 3 असे एकूण 10 पद आहेत. त्यानंतर मल्टीपर्पज वर्करला 12 pass science plus paramedical basic training course और सॅनिटरी इन्स्पेक्टर जर कोर्स कंप्लीट केलेला असेल तर याच्या पण 10 जागा आहेत. 18,000 रुपये एकत्रित मानधन दिलं जाणार आहे. SC करिता 1, ST 1 आहे, VJ ला 1, इमाव OBC ला 1 आहे, SEBC ला 1, EWS 1 आणि खुला प्रवर्गाला 3 जागा, 3 जागेकरिता फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर काय दिलेलं आहे त्यांनी बघूया. जाहिरातीतील पदे राज्य शासनाची नियमित पदे नसून निव्वळ कंत्राटी स्वरूपातील आहेत. परत एकदा तुम्हाला उल्लेख करतो या स्वरूपाचा. सदर पदावर कायमपणाचा हक्क राहणार नाही, तसेच या पदांसाठी शासनाने सेवा नियम लागू केला नाही. तसेच अर्जदाराला शासकीय नियमित सेवेत सामावून घेणे आणि शासनामार्फत सेवा संरक्षण किंवा त्या संबंधी दावा करण्याचा अधिकार राहणार नाही. अर्जदार हा संबंधित पदासाठी शारीरिक मानसिकदृष्ट्या सक्षम असायला पाहिजे. तसेच वयोमर्यादा पुढे दिलेली आहे त्यांनी, 18 वर्षापेक्षा कमी नसावी आणि अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास खुल्या प्रवर्गातील उमेदवाराचं वय 38 वर्षापेक्षा कमी नसावा आणि राखीव प्रवर्गातील असेल तर 43, म्हणजे 18 ते 38 ओपन आणि 18 ते 43 पर्यंत कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार आहे. या जाहिरातीला अप्लाय करता येणार आहे. त्यानंतर पुढे दिलेलं आहे तुमची छाननी होणार आहे अर्जाची. त्यानंतर तुमचं सर्व निकष, सर्व प्राप्त अर्जाची शैक्षणिक अर्हता, आवश्यक अनुभव आधारे छाननी करून अंतिम सर्व निकष पूर्ण करणाऱ्या उमेदवारास खालील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे गुण देण्यात येणार आहेत. गुणांक यामध्ये बघा, तुमचं कॉन्ट्रॅक्ट बेसिस असलं तरी महत्वाचं आहे, नोकरी नसेल तर कॉन्ट्रॅक्ट बेसिस. त्यानंतर तुमचं जर सरकारी नोकरीचे जाहिरात येणारच आहे 2070 पदाची सार्वजनिक आरोग्य विभाग, त्याकरिता तुम्ही प्रयत्न एकदा फक्त तुम्हाला स्टेबल व्हायचा आहे. इकॉनॉमिक सोर्स कंप्लीट झालाय तुमचा की तुम्हाला अभ्यास आणि तुम्ही लागणार आहात 100% कमी अभ्यासावरती, त्याकरिता याकरिता अप्लाय करायचंय. याकरिता पदासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हतेपेक्षा शैक्षणिक अर्हता असल्यास त्याकरिता 20 गुण देण्यात येतील. तसेच एक पदासाठी आवश्यक क्वालिफाईंग एक्झाम मधील अंतिम वर्षाच्या गुणांच्या आधारे किती गुण आहेत, 50 गुण. त्यानंतर पुढचं आहे संबंधित पदाशी निगडीत अनुभव जर असेल, अनुभव असेल तर 30 गुण, असे एकंदरीत 50, 20 आणि 30 100 गुण देण्यात येणार आहेत. तसेच प्रत्येक एका वर्षासाठी 6 गुण देण्यात येतील. फक्त शासकीय संस्था, विभाग शासन अंगीकृत संस्था, NHM यांचा अनुभव ग्राह्य धरण्यात येईल. प्रत्येक एक वर्षाकरिता 6 गुण, जास्तीत जास्त 30 गुण दिले जाणार आहेत. त्यानंतर पुढे दिलेलं आहे कोणत्याही जर काही जर अफरातफर जर केली तर या ठिकाणी तुमची उमेदवारी रद्द करण्यात येईल असं पण त्यांनी नमूद केलेलं आहे. ठीक आहे, हे अर्जाचा नमुना आहे, हे तुम्हाला भरून द्यायचं आहे. ओके, कोणत्या कॅटेगरीमध्ये टक्केवारी किती आहे, तुम्हाला 10वी 12वीला तुमचा कोर्स कोणता कंप्लीट झालेला आहे त्याचे मार्क वगैरे सगळं प्रत जोडलेले आहे आणि याची पीडीएफ तुम्हाला OOAcademy या Telegram चॅनलला उपलब्ध आहे. ओके, लिंक उपलब्ध आहे, त्यावरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. त्यानंतर अकॅडमीमध्ये ANM JNM करिता तांत्रिक विषयासहित बॅच 1 मार्च 2025 पासून म्हणजे परवा दिवशीपासून स्टार्ट होणार आहे. त्यासोबतच अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत आणि सरळ सेवा अंतर्गतच्या 272 आणि सरळ सेवेच्या 128 पदाकरिता आतापासूनच अभ्यासाला सुरुवात करायची आहे. याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि ऍडमिशन घ्यायचा आहे आणि योग्य मार्गदर्शनानुसार तुम्हाला अभ्यासाचं नियोजन करायचं आहे, अभ्यासाला सुरुवात करायची आहे. ठीक आहे, तसेच आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे, पुन्हा भेटूया नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.